नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण S S C Delhi Police Constable Bharti दोन हजार पंचवीसबद्दल माहिती बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर या भरतीमध्ये सात हजार पाचशे पासष्ट जागांसाठी मोठी भरती जाहीर झालेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याची तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही भरती staff selection commission S S C मार्फत होणार आहे. पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल एक्स एक्झिक्युटिव्ह, मेल आणि फिमेल. एकूण रिक्त पदे आहेत सात हजार पाचशे पासष्ट आणि याची अर्जाची सुरुवात झाली आहे तर बावीस सप्टेंबरपासून तुम्ही शेवटची तारीख आहे एकवीस ऑक्टोबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि याची फी भरण्याची जी अंतिम मुदत आहे ती बावीस ऑक्टोबर असणार आहे. तर लिखित परीक्षा म्हणजे C B E computer based test अंदाजे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये होईल. तर खूप मोठी संधी आलेली आहे, तर तुम्ही याचा लाभ घ्यावे सर्वांनी आणि लवकरात लवकर जाऊन या भरतीसाठी अप्लाय करावे. तर याची पात्रता जाणून घेऊया. यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे, उमेदवाराने बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि काही विशेष विभागांसाठी अकरावी पासही अर्ज करू शकतात. ती याची वयोमर्यादा बघायचं गेलं तर वय अठरा ते पंचवीस वर्ष असावे. जन्मतारीख दोन जुलै दोन हजार ते एक जुलै दोन हजार सात दरम्यान असणे आवश्यक आहे. आणि ओ बी सीला तीन वर्षे आणि एस सी एस टीला पाच वर्षे वयोमर्यादित सवलत पण भेटणार आहे. याचं नागरिकत्व म्हटलं तर उमेदवार भारतातील नागरिक असावा, तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तर हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी फी आहे ती जनरल ओ बी सी साठी शंभर रुपये आणि एस सी एस टी महिला आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी फी नाही आहे, त्यांना फ्रीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता ती. तर एस सी एस टीसाठी आणि महिलांसाठी खूप मोठी संधी आहे फ्रीमध्ये अप्लाय करण्याची, तर तुम्ही लवकर अर्ज करा. आणि या भरतीची निवड प्रक्रिया जी असणार आहे ती चार टप्प्यात होणार आहे. पहिला आहे computer based examination C B E. तर या सी कॅम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनमध्ये शंभर प्रश्न, नव्वद मिनिटे वेळ असणार आहे. आणि दुसरा विषय general knowledge, current affairs, reasoning, numbering आणि कॅम्प्युटर ने नॉलेज याच्यावरती असणार आहे. आणि दुसऱ्या चुकीच्या उत्तरासाठी शून्य पॉईंट पंचवीस निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. आणि दुसरं म्हणायला गेलं तर physical test P and M T, यामध्ये शारीरिक परख आणि मापन चाचणी असणार आहे. तिसरा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि चौथा आहे मेडिकल एक्झामिनेशन, यामध्ये वैद्यकीय तपासणीनंतर अंतिम निवड केली जाईल. तर तुमचं हे चार टप्प्यामध्ये तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. तर याची शारीरिक निकष बघून घेऊया. तर पुरुष उमेदवारांसाठी उंची किमान एकशे सत्तर सेमी आणि छाती एक्क्याऐंशी सेमी प्लस पाच सेमी फुगवटा आणि धावणे सोळाशे मीटर सहा मिनिटामध्ये आणि महिला उमेदवारांसाठी उंची किमान एकशे सत्तावन्न सेमी आणि यांचं धावणे सोळाशे मीटर, आठ मिनिटामध्ये सोळाशे मीटर धावणे. आणि आरक्षणानुसार काही सवलती दिल्या जातील. तर जसं तुमच्या कास्टमध्ये आरक्षण असेल तसं तुम्हाला सवलत दिली जाईल. तर पगाराविषयी बोलायचं गेलं तर याची पगार सुविधा असणार या पदासाठी पगार आहे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये, पे लेवल थ्री. आणि सोबतच H R A D A, medical allowance आणि इतर सरकारी सुविधा पण भेटतात याच्यामध्ये. आणि या भरतीसाठी अप्लाय कसं करायचं तर अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे. आणि याची S S C W S S सीची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहे ती ते मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचं आहे आणि नंतर त्या फॉर्मची प्रिंट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची आहे. याची अप्लाय लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करावे. अप्लाय कसं करायचं याचा व्हिडिओ मी आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, फॉर्म कसा भरायचा, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ही होती आपली एस एस सी मार्फत Delhi Police Constable Bharti दोन हजार पंचवीस बद्दलची संपूर्ण माहिती. यामध्ये एकूण सात हजार पाचशे पासष्ट जागा असल्यामुळे ही उत्तम संधी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.